लाडक्या बहिणींसाठी अत्यंत मोठी खुशखबरी. आचारसंहिता लागू असल्यामुळे लाडक्या बहिणींना तीन हप्ते एकत्रच येणार, म्हणजेच नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तिन्ही हप्त्याचे पैसे साडेचार हजार रुपये लाडक्या बहिणींना एकत्रच येणार. अशा प्रकारचे अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर, यूट्यूबवर पाहिले असेल. तर लाडक्या बहिणींनो, हे व्हिडिओ कितपत खरे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडक्या बहिणींनो, सध्या आचारसंहिता चालू आहे हे आपल्याला माहीतच आहे, पण या आचारसंहितेचा फायदा घेऊन जे यूट्यूबर आहे, जे बोगस यूट्यूबर आहे, जे लाडक्या बहिणींना फक्त आणि फक्त असे खोटे दावे करून त्यांना जे व्ह्यूज घेतात असे त्यांचे व्हिडिओ ते टाकत आहे की आचारसंहिता लागू झाली आहे आणि आचारसंहिता लागू असल्यामुळे जे तीन हप्ते आहे त्या तीन हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकत्र येणार आहे. पण लाडक्या बहिणींनो, अद्याप तरी कोणत्याही प्रकारचा असा जो जी आर आहे तो शासनाकडून निर्गमित करण्यात आलेला नाही. तर तुम्ही अशा खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका आणि अशा बोगस यूट्यूबरच्या जी बातम्या आहे तुम्ही ते पाहू नका, कारण हे जे यूट्यूबर आहे हे फक्त आणि फक्त पैसे कमविण्यासाठी आणि यू त्यांचे जे व्ह्यूज आहे ते वाढवण्याकरिता अशा खोट्या बातम्या तुम्हाला टाकतात आणि तुम्हाला जे तीन हप्ते आहे, दोन हप्ते आहे, त्या दोन हप्त्याचे पैसे एकत्र येणार अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहे ते त्यांच्या यूट्यूब चॅनलवर टाकतात. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला अशा यूट्यूबरला तुरंत ओळखायचं आहे की कोणता यूट्यूबर बोगस आहे, कोणता यूट्यूबर खरी बातमी देतो आणि कोणता यूट्यूबर खोटी बातमी देतो. असे अनेक आहे यूट्यूबर मोठमोठे झाले, पण त्यांचे जे बातम्या आहे बहिणींनो ते एकदम खोट्या असतात, ते फसवेगिरी बातम्या असतात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे तथ्य नसतात. तर लाडक्या बहिणींनो, याआधी तुम्ही व्हिडिओ पाहण्याच्या आधी तुम्ही यूट्यूबवर ओळखून घ्या की कोणता यूट्यूबर फक्त आणि फक्त बोगस माहिती देतो, त्याच्यामध्ये माहितीमध्ये एकही तथ्य नसतो. तर असे दोन तीन यूट्यूबर आहे की फक्त खोट्या बातम्या देतात, त्यांच्या बातम्यामध्ये काहीच तथ्य नसते. ही सुद्धा बातमी एकदम खोटी आहे, याच्यामध्ये काहीच तथ्य नाही, कारण लाडक्या बहिणींना तीन हप्ते एकत्र येणार नाही असे कुठेही जी आर आलेला नाही. लाडक्या बहिणींना फक्त एकच हप्ता येणार आहे. तर बहिणींनो, अशा खोट्या बातम्या पाहू नका आणि अशा खोट्या बातम्या बनवणाऱ्यांना पैसे कमवून देऊ नका. हाच मुद्दा होता की हा व्हिडिओ बनवायचा, कारण ज्या लाडक्या बहिणी आहे त्या अशा खोट्या बातम्या पाहून त्यांना जे पैशाची आस लागून जाते आणि ते जे अशा खोट्या यूट्यूबरला पैसे कमवून देतात आणि त्यांचे जे व्ह्यूज आहे दिवसेंदिवस वाढत राहतात. तर अशा बहिणींनो, तर अशा बोगस बातम्या देणाऱ्या यूट्यूबरला सबस्क्राईब करू नका आणि त्यांचे जे व्हिडिओ आहे ते सुद्धा पाहू नका. धन्यवाद.